लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील श्री क्षेत्र बाळेश्वर या ठिकाणी महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. यंदाही भाविकांची मोठी उपस्थिती या सप्ताहासाठी होती. रोज इथं जागर, हरिपाठ, कीर्तन असे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. महाशिवरात्री निमित्तानं संगमनेर मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनीही बाळेश्वराचं मनोभावे दर्शन घेतलंय. देवस्थानच्या वतीनं मंदिराच्या कळसाच्या जीर्णोद्धाराचं काम प्रगतीपथावर आहे. तर दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून हा जीर्णोद्धार देवस्थान ट्रस्टनं सुरू केलाय. यावेळी आलेल्या भाविकांना खिचडीचं वाटपही केलं गेलं. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून या बाळेश्वर महादेवाची ख्याती आहे. दर सोमवारी आणि श्रावण महिन्यात जिल्हाबाहेरूनही भाविक दर्शनासाठी येत असतात. देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. सध्या या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. देवस्थानजवळ पिण्याच्या पाण्याची कायमच टंचाई असते. वन विभागाच्या माध्यमातून सर्वेक्षण झालं असून लवकरच देवस्थानजवळ पिण्याच्या पाण्याची सोयही भक्तांसाठी उपलब्ध करून दिली जाईल, असं देवस्थानचे अध्यक्ष शिवाजी फटांगरे यांनी सांगितलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.